श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या US दौऱ्यादरम्यान इलॉन मस्क यांची भेट झाली होती. भेटीदरम्यान टेस्लानं भारतात गुंतवणूक करण्याचे संकेत दिले होते. याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या पॉडकास्टमधून ऐकणार आहोत. राम मंदिर प्रकल्प व्यवस्थापक जगदीश आफळे यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा आहे. त्यांच्याविषयी देखील जाणून घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसच्या राहुल गांधींवर टीकास्त्र सोडले आहे. ते काय म्हणालेत हेही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला 2023 मधल्या महत्त्वाच्या घटनांच्या मागोव्यापासून. 2023 वर्ष अनेक अर्थानं महत्त्वाचं ठरलंय. जागतिक पातळीवर अनेक घडामोडी घडल्या, ज्यांचा परिणाम भारतावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे पडलाय. कॅनडा आणि अमेरिकेने केलेले गंभीर आरोप यामुळे भारताचे परराष्ट्र धोरण गाजलंय. तसेच इस्रायल आणि हमासमध्ये सुरू झालेलं युद्ध केवळ जागतिकच नाही तर भारताच्या धोरणांवर दूरगामी परिणाम करणारं ठरणार आहे. भारताच्या दृष्टिकोनातून जागतिक पातळीवर कोणत्या 5 घटना महत्त्वाच्या होत्या हे आपण ऐकूयात. कॅनेडियन पंतप्रधान ट्रुडोंचे गंभीर आरोप. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी खलिस्तानी नेता हरदीप सिंग निज्जर याची हत्या भारतीय गुप्तचर यंत्रणांनी केल्याचा गंभीर आरोप केला. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. भारताने ट्रुडो यांनी केलेले आरोप फेटाळून लावले. त्यानंतर कॅनेडियन नागरिकांना व्हिसा बंदी करण्यात आली. शिवाय भारतात असलेल्या कॅनडाच्या राजदूतांची संख्या कमी करण्यास सांगण्यात आलं. काही दिवसांनी भारत सरकारने व्हिसा बंदी उठवली, पण भारत कॅनडा संबंध सध्या तणावाचे आहेत. निज्जर याची हत्या भारतीय यंत्रणेकडून झाल्याची माहिती अमेरिकेनेच कॅनडाला पुरवली असल्याचं सांगितलं जात आहे. अमेरिकन नागरिकाच्या हत्येचा कट. कॅनडानंतर अमेरिकेनेही भारत सरकारवर गंभीर आरोप केलाय. अमेरिकन कॅनेडियन नागरिक गुरपतवंत सिंग पन्नूच्या हत्येचा कट एका भारतीय व्यक्तीने आणि सरकारी अधिकाऱ्याने रचल्याचा आरोप करण्यात आलाय. अमेरिकेच्या आरोपांना भारताने गांभीर्याने घेतले आहे. पंतप्रधान मोदी म्हणालेत की पुरावे मिळाल्यास याबाबत पुढील कार्यवाही करू. आरोपी निखिल गुप्ता हे सध्या झेक रिपब्लिक देशात तुरुंगवासात आहेत. अशा काही घटनांमुळे भारत आणि अमेरिकेच्या संबंधात बिघाड होऊ शकत नाही असं मोदी म्हणाले होते. मात्र अध्यक्ष जो बायडेन यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतात येण्याचे टाळलंय.
हमास इस्रायल युद्ध. 7 ऑक्टोबर रोजी हमासनं इस्रायलवर हल्ला केलाय. जवळपास 5000 मिसाईल हमासकडून डागण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. हमासच्या या हल्ल्यात 1200 पेक्षा जास्त इस्रायल नागरिकांना मृत्यू झालाय, तर जवळपास 230 जणांना हमासच्या अतिरेक्यांकडून बंधक बनवण्यात आलंय. इस्रायलनं हमासला दिलेलं प्रत्युत्तर अधिक भीषण आहे. इस्रायलने हमासवरील हल्ला अजूनही सुरूच ठेवलाय. बेंजामिन नेतन्याहू यांच्या वक्तव्याकडे पाहिल्यास हे युद्ध थांबण्याचे चिन्ह नाहीत. या हल्ल्यात आतापर्यंत 20,000पेक्षा जास्त गाझातील लोकांचा मृत्यू झालाय. भारताने सुरुवातीला हमासच्या हल्ल्यांचा निषेध केला होता. त्यानंतर इस्रायलला चर्चेतून मार्ग काढण्याचे आवाहन केलंय. भारताने इस्रायल आणि पॅलेस्टाईन बाबतही आपली भूमिका कायम ठेवली आहे. मात्र या युद्धाचा भारतावरील परिणाम आता दिसून येऊ लागलाय. गुजरातच्या किनारपट्टीलगत एका व्यापारी जहाजावर ड्रोन हल्ला करण्यात आलाय. तसेच लाल समुद्रात व्यापारी जहाजांना हुथी बंडखोर लक्ष्य करत आहेत. त्याचा परिणाम जागतिक व्यापारावर होताना दिसतोय. त्याचा फटका भारताला बसू लागलाय. इंधन आणि इतर काही वस्तूंच्या किमती येत्या काळात आणखी वाढण्याची शक्यता आहे. मालदीवमध्ये सत्ता बदल. मालदीवमध्ये सत्ता बदल झाला असून चीन समर्थक मोहम्मद मुइझू हे सत्तेत आले आहेत. भारत विरोधी नेता म्हणून मुइझू यांना ओळखलं जातं. सत्तेत आल्यानंतर त्यांनी भारतानं मालदीवमधून सैन्य परत बोलवावं अशी औपचारिक विनंती केंद्र सरकारकडे केली आहे. तसेच त्यांनी वॉटर सर्वे करार बंद करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांच्या कार्यकाळात चीनला जास्त प्राधान्य मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेजारी राष्ट्र विरोधी भूमिकेत गेल्याचा भारताला तोटा होऊ शकतो. G20 परिषद. दिल्लीत आयोजित करण्यात आलेली G20 परिषद अनेक अर्थाने भारतासाठी महत्त्वाची ठरली. G20 परिषदेचे अध्यक्षपद पहिल्यांदाच भारताकडे आले होते. G20 परिषदेमध्ये आफ्रिकन युनियनचा देखील समावेश करण्यात आला आहे. या परिषदेत जागतिक नेत्यांचे एकमत करण्यात भारताला यश आले. ग्लोबल साऊथ देशांचं नेतृत्व भारत करू शकेल असा आशावाद या परिषदेतून निर्माण झालाय. भारताच्या अलिप्ततावाद भूमिकेसारखीच ही संकल्पना आहे. भारत पश्चिम आशिया युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉर बनण्यास देखील या परिषदेत मंजुरी मिळाली आहे. चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हला हे समांतर असणार आहे. इलॉन मस्क यांच्याविषयीची एक महत्त्वाची बातमी आपण जाणून घेणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या US दौऱ्यादरम्यान इलॉन मस्क यांची भेट झाली होती. भेटीदरम्यान टेस्लानं भारतात गुंतवणूक करण्याचे संकेत दिले होते. टेस्लाने एक वर्षापूर्वी भारतात जास्त आयात शुल्कामुळे भारतात गुंतवणूक न करण्याचा निर्णय घेतला होता.
आता टेस्लाने निर्णय बदललाय. अलीकडेच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनीही अमेरिकेतील टेस्ला प्लांटला भेट दिली होती. इलॉन मस्क गुजरातमध्ये भारतातील पहिला कारखाना उभारणार असल्याचं वृत्त मिंटने दिले आहे. एका रिपोर्टनुसार टेस्लाची भारतात प्लांट उभारण्याची घोषणा जानेवारीमध्ये व्हायब्रंट गुजरात समिट दरम्यान इलॉन मस्क यांच्या उपस्थितीत केली जाईल. तसेच राज्य सरकारने टेस्लाचे उत्पादन प्रकल्प उभारण्यासाठी साणंद, बेचराजी आणि धोलेरा ही ठिकाणे सुचवली आहेत. यापूर्वी गुजरात, महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये टेस्लाचा प्लांट उभारण्याचा विचार होता. गुजरात सरकारचे प्रवक्ते ऋषिकेश पटेल यांनी टेस्लाचे CEO Elon Musk गुजरातमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करतील अशी आशा व्यक्त केली आहे. वृत्तसंस्था ब्लूमबर्गने अहवाल दिला होता की टेस्ला सुरुवातीला सुमारे 2 अब्ज डॉलर गुंतवण्याचा विचार करू शकते. गांधीनगर येथील महात्मा मंदिरात आयोजित करण्यात येणाऱ्या समिटची theme gateway to the future अशी ठेवण्यात आली आहे. व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटमध्ये गुंतवणुकीसाठी सर्वाधिक सामंजस्य करार होण्याची अपेक्षा आहे. गुजरातमध्ये टाटा मोटर्सच्या आगमनानंतर गुजरात ऑटोमोबाईल हब म्हणून उदयास आले. राज्यात फोर्ड मोटर्स, टाटा मोटर्स आणि सुझुकी यांचे प्लांट आहेत. राम मंदिर प्रकल्प व्यवस्थापक जगदीश आफळे यांच्याविषयी आपण पुढील बातमीतून जाणून घेणार आहोत. अयोध्येतील राम मंदिर उभारणीचे जवळपास निम्मे काम पूर्ण झाले असून येत्या 22 जानेवारी रोजी मंदिराचे उद्घाटन होणार आहे. त्यामुळे देशभरात जल्लोषाचे वातावरण आहे. गर्भगृहात रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. हजारो कामगार राम मंदिर उभारणीसाठी काम करत आहेत. दरम्यान राम मंदिर प्रकल्प व्यवस्थापक जगदीश आफळे यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा आहे. आगामी राम मंदिर 2.7 एकरमध्ये पसरलेले आहे आणि त्याचे बिल्टअप क्षेत्र 57,400 चौरस फूट आहे. त्याची उंची 360 फूट आणि रुंदी 265 फूट आहे. मंदिराला 366 खांब, 5 मंडप आणि 12 दरवाजे आहेत. गूढ मंडप, रंगमंडप, नृत्य मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप या नावानेही 5 मंडप ओळखले जातात. जगदीश आफळे कोण आहेत? श्रीराम जन्मभूमी न्यासाकडून 8 मुख्य अभियंते प्रकल्प व्यवस्थापक म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत. त्यात डॉक्टर जगदीश आफळे, पुणे यांचा सहभाग आहे. पुण्यातील पद्मावती भागातील रहिवासी असलेले डॉक्टर आफळे यांना देश परदेशातील मोठे बांधकाम प्रकल्प उभारणीचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्यांची पत्नी माधुरी या देखील मंदिर शिल्पकला तज्ज्ञ आहेत. हे दोघेही गेल्या 3.5 वर्षांपासून अयोध्येत मंदिर उभारणीच्या कार्यात पूर्ण वेळ सहभागी आहेत.
तत्पूर्वी सुमारे 3 वर्षे या दाम्पत्याने अमेरिकेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विस्तारक म्हणूनही जबाबदारी पार पाडली आहे. जगदीश आफळे म्हणाले, राम मंदिर आंदोलनात 1989 पासून मी सहभागी आहे. 1989 मध्ये जेव्हा रामशिला पूजन केलं होतं ते शिला घेऊन मी अयोध्येला आलो होतो. जेव्हा 1991-92ला रथयात्रा झाली त्या यात्रेत देखील मी सहभागी होतो. ते 1992ला प्रत्यक्ष बाबरी पडली तेव्हा त्याचा एक मी भाग होतो. त्यावेळी असं मंदिर उभारलं जावं असं वाटत होतं. 3.5 वर्ष झाली मी अयोध्येत आहे. मला खूप अभिमान वाटत आहे. दिनचर्येबाबत डॉक्टर आफळे म्हणाले, अभियंता म्हणून आमच्याकडे विशिष्ट जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आम्ही पूर्ण वेळ आम्हाला दिलेले काम करतो. दर शनिवारी आमची येथे आढावा बैठक असते. श्रीराम जन्मभूमी न्यासाचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा, उत्तर प्रदेश सरकारचे प्रतिनिधी अवनीश अवस्थी यांच्यासह काही अधिकाऱ्यांबरोबर दर सोमवारी बैठक होते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ महिन्यातून एकदा येथे प्रत्यक्ष येऊन आढावा घेतात. नियोजित वेळापत्रकानुसार शिस्तबद्ध पद्धतीने काम चालेल यावर आमचा कटाक्ष असतो. मंदिर उभारणीच्या प्रशासकीय कामात माधुरी या देखील सहभागी असल्याचे त्यांनी सांगितले. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचा संस्थापक आणि मुंबईतील दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड हाफिज सईदला भारतात आणण्यासाठी भारत सरकारने मोठं पाऊल उचललंय. भारताने पाकिस्तानकडे हाफिजच्या प्रत्यार्पणाची मागणी केली आहे. भारताने पाकिस्तानला अधिकृतरित्या म्हटलंय की हाफिज सईदला आमच्या हवाली करा. हाफिज भारतासाठी महत्वाचा असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मात्र पाकिस्तानकडून अद्याप कुठलंही उत्तर आलेलं नाही. भारताने अधिकृतरित्या पाकिस्तानकडे 26/11 हल्ल्यातील मास्टरमाइंड हाफिज सईदला NIAने दाखल केलेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी प्रत्यार्पण करण्याची मागणी केली आहे. भारतीय शेअर मार्केटमध्ये अजूनही 5-10 पैशांना शेअर्स मिळतात, म्हणजेच कोणीही ते खरेदी करू शकतात. पण जगातील सर्वात महागड्या शेअरची किंमत ऐकून तुमचा कानांवर विश्वास बसणार नाही. जगातील सर्वात महागड्या एका शेअरची किंमत 4 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. जगातील सर्वात महाग शेअर बर्कशायर हॅथवे इंकचा आहे. या कंपनीच्या एका शेअरची किंमत सध्या $5,43,750 इतकी आहे, जी भारतीय चलनात 4.52 कोटी रुपये इतकी आहे. या एका शेअरद्वारे तुम्ही अलिशान घर, कार, बँक बॅलन्स आणि सर्व सुखसोयी मिळवू शकता. शेअरच्या किमतीत इतके शून्य आहेत की ते मोजताना लोक गोंधळून जातील.
अभिनेत्री आणि माजी खासदार जयाप्रदा यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. आचारसंहिता भंग केल्याच्या 2 प्रकरणांमध्ये त्यांच्या विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी करूनही जया कोर्टात हजर राहिल्या नाहीत. यामुळे पोलिसांनी जयाप्रदाच्या स्थानिक ठिकाणांवर तसेच दिल्ली आणि मुंबईतील त्यांच्या ठिकाणांवर छापे टाकले, परंतु अजूनही जया यांचा शोध पोलिसांना लागला नाही. जयाप्रदा यांनी 2019 मध्ये रामपूरमधून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. सुकेश चंद्रशेखर मनी लॉन्ड्रिंग प्रकरण सर्वांनाच माहीत आहे, जो आता सध्या दिल्लीच्या मंडोली कारागृहात आहे. तसेच एक नवीन प्रकरण समोर आले आहे. हरियाणाकडून अंडर 19 क्रिकेट खेळलेला क्रिकेटपटू मृणांक सिंगला नवी दिल्लीच्या चाणक्यपुरी पोलिसांनी फसवणुकीच्या आरोपाखाली अटक केली आहे, ज्याने पंचतारांकित हॉटेल्स, लोक आणि क्रिकेटपटू ऋषभ पंतची लाखो आणि कोटींची फसवणूक केली आहे. आरोपी मृणांक सिंगने वरिष्ठ भारतीय पोलीस सेवा म्हणजे IPS अधिकारी असल्याचे दाखवून देशभरातील अनेक लक्झरी हॉटेल मालक, व्यवस्थापकांची फसवणूक केली आहे. फसवणूक झालेल्यांमध्ये ऋषभ पंतच्या नावाचाही समावेश आहे. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. नागपुरातील काँग्रेसच्या सभेतून काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी भाजपवर टीकास्त्र सोडले. यावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पलटवार केलाय. सभेसाठी तेलंगणातून देखील माणसं आणली होती, तरी देखील खुर्च्या रिकाम्या राहिल्या. राहुल गांधी यांना लोक गांभीर्याने घेत नाहीत, त्यामुळे आम्ही तरी त्यांना का गांभीर्याने घ्यावं, असं म्हणत त्यांनी टोला लगावलाय. देवेंद्र फडणवीस यांनी हल्लाबोल केलाय. ते म्हणाले की
त्यांचं भाषण ऐकण्याच्या मानसिकतेत कोणी नव्हते. खरं म्हणजे त्यांनी याची थीम ठेवली होती, है तैयार हम. आता हे कशाकरता तयार आहेत हे काही आमच्या लक्षात आलेलं नाही, पण हे जे है तैयार हम हे म्हणतायत, लोक म्हणतात हम तैयार नहीं है और हम तुमको सुनना नहीं चाहते. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं, या देशामध्ये अनेक आमचे शूर राजे आणि राजघराणे यांनी इंग्रजांशी संघर्ष केला, अनेकांनी आपलं स्वत्व टिकवून ठेवलं आणि आज राहुल गांधी सरसकट असं म्हणाले की देशातल्या राजांनी इंग्रजांशी साठगाठ केली होती. अशा प्रकारे या राजघराण्यांचा अपमान करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि मला असं वाटतं की हे काही महाराष्ट्रात किंवा देशात कोणी सहन करणार नाही.
विदर्भाचे प्रकल्प मोठ्या प्रमाणात मार्गी लावण्यात आले असून सर्वाधिक गुंतवणूक ही महाराष्ट्रात आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात जी गुंतवणूक गेली होती ती आम्ही परत आणण्याचं काम केलंय, असेही फडणवीस यांनी यावेळी म्हटलंय.
तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.